तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर हप्त्याची तुमची प्रतीक्षा ही संपलेली आहे. काल दुपारपासून म्हणजेच 31 डिसेंबरच्या दुपारपासूनच वितरणाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच लाडक्या ताईंच्या खात्यावर काल संध्याकाळपर्यंत वितरण झालेलं आहे. पण ज्या लाडक्या बहिणींना काल पैसे आले नसतील त्यांनी चिंता करण्याचं काही कारण नाही. आज, उद्या, परवा असे 3 दिवस याचं वितरण सुरू राहणार आहे आणि ज्या महिला पात्र असतील त्या महिलांच्या खात्यावर या पैशाचं वितरण हे नक्कीच होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, पैसे किती आले? 3,000 4,500 रुपये नाही, तर फक्त नोव्हेंबरचे 1,500 रुपये म्हणजेच 1,500 रुपये तुमच्या खात्यात वितरित करण्यात आलेले आहे. तुम्हाला नोव्हेंबरचे पैसे मिळाले का? मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्या चॅनलवर अपडेट राहायचं आहे, कारण लाडक्या ताईंनो, डिसेंबर हप्त्याची सुद्धा लवकरच अपडेट येणार आहे आणि त्या संदर्भातली माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.